व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. केंद्र सरकारने narendra modi यांच्या नेतृत्वामध्ये झपाट्याने विकास करायला सुरुवात केलेली आहे. देशामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत, अनेक वेगवेगळे उद्योग प्रकल्प राबवले जात आहेत, रस्त्यांची कामं झपाट्याने सुरू आहेत, रेल्वेचं जाळं इतकं मोठं पसरवून ठेवलेलं आहे, बुलेट ट्रेन, मेट्रो, मोनोरेल असे बरेच विकास कामं सुरू आहे. इंडस्ट्रीच्या निगडीत काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा घेण्यात आलेले आहेत. परदेशी गुंतवणूक भारतामध्ये व्हायला लागलेली आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये विरोधकांनी राड उठवली की डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ वाढवलेला आहे आणि त्यामुळे आता भारताची अर्थव्यवस्था ढासळणार आहे. मुळात असं काहीही होणार नाहीये. त्यांनी टॅरिफ जर वाढवला तर आपण जो एक्सपोर्ट केलेला माल आहे तो विकत कोण घेणार आहे? अमेरिकन नागरिक घेणार, म्हणजे त्यांना जास्त पैसे देऊन तो माल खरेदी करायचा. मुळात ट्रम्प हा एक अत्यंत विचित्र असा विदूषक आहे आणि ह्या विदूषकाच्या विरोधामध्ये आता अमेरिकेमध्येच निदर्शनं सुरू झालेली आहे. अमेरिकेचेच नागरिक, अमेरिकेचेच व्यावसायिक आता ट्रम्प याच्या या धोरणावर टीका करायला लागलेले आहेत, संतापलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी मात्र भारतालाच टार्गेट करायची संधी घेतली आणि narendra modi यांचं कामकाज कसं तकलागू आहे हे जनतेला भासवण्याचा एक पोकळ प्रयत्न केला. मात्र यांना हे कळत नाहीये की जनता आता सुज्ञ झालेली आहे. लोक लगेच गुगल करतात आणि सगळ्या गोष्टी जाणून घेतात. या सगळ्या घडामोडी एकीकडे सुरू असताना narendra modi यांनी आणखी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, जो आपल्या देशासाठी खूप गरजेचा होता. मित्रांनो, तो निर्णय काय आहे हे आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. मात्र त्याआधी एक छोटीशी विनंती तुम्हाला करायची आहे. छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये रुग्णाची औषधं, त्यांच्या नातेवाईकांच्या जेवणाची व्यवस्था हे सर्व तर आपण करतच आहोत. मात्र आता आपण असं ठरवत आहोत की एक दिवस असा निवडूया की त्या जमलेल्या नातेवाईकांना आपण गोड जेवण देऊया. म्हणजे रोजचं जे जेवण आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि त्यांना काहीतरी गोड नेऊया, त्यांचंही तोंड गोड करूया. बाप्पा येतो आहे, बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांच्या अडीअडचणी लवकरच सुटतील अशी आम्हाला खात्री आहे. तेव्हा ही तारीख तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा की कोणत्या तारखेला आपण या रुग्णांच्या नातेवाईकांना गोड जेवण द्यायचं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट करून निश्चित आम्हाला तारीख कळवा, त्या तारखेला आपण हा उपक्रम राबवूया.
या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी, ह्या सत्कर्मामध्ये वाटा उचलण्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत. तेव्हा तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान, जे सहकार्य करावं असं वाटतंय ते दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर अवश्य करा. त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला तो Whatsup वर देखील शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याची पावती बनवून त्याचा रीतसर रेकॉर्ड ठेवता येईल, ट्रॅक ठेवता येईल. सोबतच तुमचं नाव, गाव आणि शहर देखील आम्हाला कळवा, म्हणजे भविष्यामध्ये आपण एकमेकांच्या सतत संपर्कात राहू. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपला स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवार वाढण्यासाठी मदत करा. काही वर्षांपूर्वी, एक दोन वर्षांपूर्वीच बहुतेक, छप्पन्नच्या वर चायनीज ॲप भारताने बॅन केले. यामध्ये टिकटॉक सुद्धा होतं. तेव्हा अनेक टिकटॉक स्टार जे आहेत, जे स्वतःला रील स्टार समजत होते, हे नाराज झाले आणि मग त्यांनी स्विच ओव्हर केलं यूट्यूबकडे. पण मात्र यूट्यूबकडे स्विच ओव्हर केल्यानंतर तितकीशी प्रसिद्धी या लोकांना मिळाली नाही. त्याचं कारण असं आहे, तीस सेकंदाचा एक काहीतरी छपरी व्हिडिओ बनवणे आणि एखाद्या महत्त्वाच्या विषयावर मुद्देसूदपणे बोलणे यामध्ये खूप फरक असतो. त्यामुळे आणि यूट्यूबचा ऑडियन्स जो आहे तो छपरी नाही, तो सेन्सिबल ऑडियन्स आहे. त्यामुळे हे छपरी लोक जास्त काळ यूट्यूबवर टिकूच शकले नाही. मित्रांनो, ज्याप्रमाणे ते चायनीज ॲप narendra modi यांनी हाकलून लावले, त्याचप्रमाणे आता देशामधले हे जे ऑनलाईन गेम्सचे जे ॲप आहेत ना, हे सुद्धा बॅन करण्यात आलेले आहेत. रमी सर्कल असो, ते माय इलेव्हन ड्रीम वगैरे सारखे जे ॲप आहे, हे सगळे बंद आहेत. हे जवळपास अकरा ते बारा ॲप आहेत. हे तुम्ही I P L पे टीम बनाव, हे सगळे बंद. त्याचं कारण असं आहे, वीस हजार कोटी रुपयांचा खेळ झालेला आहे या ॲपच्या चक्करमध्ये. म्हणजे विचार करा तुम्ही, किती लोकांना फटका बसला असेल. या गोष्टी पन्नास रुपयापासून, साठ रुपयापासून सुरू होतात. जाऊ दे ना, पन्नास तर रुपये, काय फरक पडतो, लावून बघू एक वेळ. गणित लक्षात घ्या, असे पन्नास रुपये लावणारे जवळपास कोटींच्या घरात आहे. आता यांची बक्षिसाची रक्कम किती आहे? एक कोटी. ठीक आहे, ते एक कोटी जिंकायचे म्हणून एखाद्या व्यक्ती पन्नास रुपये लावतो, पण त्याच्यासारखेच कोट्यावधी लोक पन्नास रुपये लावतात. पैसा किती मोठ्या प्रमाणात जमा झाला त्या कंपनीकडे. आता त्या शे पाचशे हजार कोटीमधून एक कोटी रुपये एखाद्याला देणं त्यांच्यासाठी काही अवघड आहे का? अजिबातच नाही. पण ते एक कोटी रुपये मिळवण्यासाठी सुरुवात पन्नास हजारांवरून होते आणि नंतर घर विकण्याची सुद्धा पाळी येते. आणि अशा काही घटना फक्त देशातच नाही, महाराष्ट्रात सुद्धा घडलेल्या आहेत.
मध्यंतरी एक खळबळजनक बातमी बाहेर आली होती, ती म्हणजे महाराष्ट्रातलंच एक कुटुंब आहे. त्या कुटुंबातला एक मुलगा हा दिवसभर ऑनलाईन गेम खेळायचा. सुरुवातीला याने पन्नास शंभर रुपये त्या पत्त्यांच्या ऑनलाईन गेममध्ये लावले. त्यानंतर त्याच्या अपेक्षा वाढत गेल्या, त्यानं हजार रुपये लावले. अचानकपणे त्याला दीड हजार रुपयांचा फायदा झाला. त्याला वाटायला लागलं की यस, आता जास्त पैसे लावले तर आपण जास्त पैसे कमवू शकतो, म्हणून तो पैसे लावत गेला. दहा हजार रुपये लावले, पन्नास हजार रुपये लावले. मित्रांनी वगैरे घरच्यांनी समजावून सांगितलं की अरे आता बस कर, आता पैसे लावणं बंद कर याच्यावर, हे सु वागू फालतूगिरी ही सगळी. पण झालं काय, त्या पोराला असं वाटलं पन्नास हजार रुपये हरलो मी, असं कसं होऊ शकतं? त्याचा इगो हर्ट झाला मित्रांनो. आणि काहीही करून आता एक कोटी रुपये कमवायचेच या ध्येयाने तो झपाटला. त्याने मार्केटमधून पैसे उचलले, मित्रांकडून उधाऱ्या घेतल्या, ते सगळे पैसे त्यानं त्या ॲपच्या गेममध्ये लावले आणि तो हरला. जेव्हा तो हरला तेव्हा त्याची फायनल रक्कम होती ऐंशी लाख रुपये. शेतकरी वर्गातला हा पोरगा, शेतकरी कुटुंबातला, घरामध्ये सहा जण, हे दोन भाऊ, वडील वडील आणि भाऊ शेतीवर जायचे काम करण्यासाठी आणि हा पोऱ्या दिवसभर ऑनलाईन गेम खेळायचा. ऐंशी लाख रुपये या पोराने उधळले. आता त्या वडिलांवर आणि त्या भावावर जबाबदारी आली याचे पैसे फेडण्याची. मग काय करावं साहेब, घर विकावं लागलं. एका रात्रीत ते कुटुंब रस्त्यावर आलं. एक गाव तर असं आहे महाराष्ट्रातलं, आम्ही त्या गावाचं नाव आता सांगणार नाही आहोत, त्या गावातले जवळपास सातशे ते आठशे तरुण एकत्र येऊन हा ऑनलाईन गेम खेळतायत. म्हणजे बघा तुम्ही किती घाण वाईट व्यसन लागलंय तरुणांना. बरं, हा पैसा जो आहे हा सगळा शॉर्टकट मनी पैसा आहे. हा शॉर्टकट मध्ये पैसे कमवण्याचा हा मार्ग. पण या लोकांच्या हे का लक्षात येत नाही की तुम्हाला जर पैसेच असे गुंतवायचे तर तुम्ही मग म्युच्युअल्स मध्ये गुंतवा ना, स्टॉकमध्ये बघा ट्राय करून. हे शक्यच नाहीये. एक आकडेवारी असं सांगते, I P L चालू असताना हे जे ड्रीम इलेव्हन वाले म्हणतात ना की तुम्ही पैसे लावा, टीम बनवा आणि जिंका, तर तुम्हाला हे ऐकून कदाचित धक्का बसेल मित्रांनो, जर आपल्यापैकी एखाद्यानं जर का पैसे लावले आणि आपली टीम बनवली, सात करोड संधी गेल्यानंतर एक संधी येऊ शकते जिंकण्याची. मग विचार करा तुम्ही, सात करोड वेळा पैसे लावायचे का? आणि सात करोड वेळा पैसे लावून कमवायचे किती, तर एक करोड रुपये. हा मटकाच आहे ना एक प्रकारे, हा जुगार आहे. जेव्हा इंडियन क्रिकेट टीमचे काही खेळाडू बेटिंगच्या आरोपाखाली निलंबित झाले, कारवाई झाली यांच्यावर, बेटिंग प्रकरणामध्ये अनेकांची नावं पुढे आली, तेव्हा या जुगारावर नियंत्रण मिळवण्यासाठी I C सीने, देशाने, बी सी सी आयने कडक निर्णय घेतले. मग ह्या बुकींनी काय डोकं लढवलं, आपण ह्या सट्ट्याला लीगल करून टाकूया. आणि म्हणून मग हे ड्रीम इलेव्हन वगैरे सारखे ॲप बाजारामध्ये आली. या ॲपनी सुद्धा करायचं तेच केलं. हा एक प्रकारचा सट्टाच आहे, हा जुगारच आहे, मात्र याला लिगलाइज करण्यात आलं, याला लीगल फॉर्मॅट देण्यात आला. आता हे जे उद्ध्वस्त होण्याचं जे प्रकरण आहे हे काही एक दोन उदाहरण नाही आहेत. हजारो तरुण उद्ध्वस्त झाले, हजारो घरं उद्ध्वस्त झाले, लोकांना सोनं नाणं दागिने घरातल्या वस्तू गाड्या सगळं विकावं लागलेलं आहे उधाऱ्या फेडण्यापायी. बरं, यामध्ये आणखी एक प्रकार असा आहे की अनेक जण ऑटो पेमेंट करून टाकतात, तेव्हा आपल्या ध्यानीमनी नसताना सुद्धा रक्कम आपल्या अकाउंटमधून पैसे कट होऊन जातात. त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की हे जे ॲप आहे हे तुम्हाला म्हणतात की आम्हाला परमिशन्स अलाउ करा तुमच्या फोनच्या. आपण सगळ्या परमिशन्स अलाउ करून टाकतो आणि मग समोरच्या एंडनं आपली सगळी इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे चालली जाते, ज्याचा ते कोणत्याही पद्धतीनं कसाही गैरवापर करू शकता. याची सुद्धा उदाहरणं अनेक वेळा समोर आलेली आहे. याच सगळ्या गोष्टींवर आळा बसावा. तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये, कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये, आपल्याच घरातल्या आपल्या माता भगिनींचे पत्नीचे दागिने विकण्याची वेळ या तरुणांवर येऊ नये, याचसाठी narendra modi सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की ऑनलाईन गेम्स यानंतर भारतामध्ये बॅन असतील. आणि आम्ही व्यक्तिशः या निर्णयाचं मनापासून स्वागत करतो. आता यावर सुद्धा विरोधक अतिशहाणपणा करणारच. ते नाही का गेल्या वेळेस sharad pawar बोलले होते की हो, निर्णय तर घेतला तुम्ही, पण थोडा उशीरच केला. यावेळी सुद्धा संजय राऊत किंवा sharad pawar, उद्धव ठाकरे narendra मोदींच्या या निर्णयावर असंच काहीतरी बोलतीलच. त्याचं कारण असं आहे, मोदींनी एखादा निर्णय घेतला आणि त्यावर आपण जर भाष्य केलं नाही तर आपलं राजकीय अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे की काय, असं ह्या लोकांना कदाचित वाटत असावं. मात्र या लोकांनी या विषयावर बोलत असताना परिस्थितीचं गांभीर्य थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. विचार करा तुम्ही, गल्लोगल्ली पोरं हातामध्ये मोबाईल घेऊन त्यावर पैसे लावत सट्टा खेळतायत. ही कोण हे कोणतं कल्चर निर्माण झालं आपल्याकडे? नुकतंच सिंधुदुर्गामध्ये नितेश राणे यांनी स्वतः धाड टाकली आणि तिथे मटका जुगार खेळणाऱ्या त्या सगळ्या पोरांना, त्या जुगाऱ्यांना अटक करायला भाग पाडलं. मटका, जुगार, तीन पत्ती हे आपल्याकडे सर्रास चालू आहेत अड्डे आजही, आणि ते असताना त्यात आणखी भर पडली ती ह्या ॲप्सची. यामुळे आणखी नुकसान व्हायला लागलं. हातात प्रत्येकाच्या आज मोबाईल आहे, मात्र या मोबाईलचा वापर आपण कसा करायचा हे आपण ठरवलं पाहिजे. तासन तास मोबाईल बघत बसणं आणि वेळ वाया घालवणं यात काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा काहीतरी वैधानिक काम मोबाईलचा वापर करून आपण करू शकतो ना. अनेक जण यूट्यूब बघतात, अनेक जण यूट्यूब बघत असताना अनेक जण त्यातून चांगल्या चांगल्या गोष्टी शिकतात सुद्धा. अनेक जण यूट्यूबवरून ट्रेनिंग घेतात, स्टॉक्सचं ट्रेनिंग घेतात, काही पॉडकास्ट ऐकतात चांगले, ज्यातून त्यांना भरीव चांगली अशी माहिती मिळते. मात्र हे असले फालतू गेम तासन तास खेळत बसण्यामध्ये वेळेचा अपव्यय आहे, पैशांचा अपव्यय आहे, मनस्ताप आहे. अनेकांनी पैसे फेडता येत नाहीये म्हणून आत्महत्या देखील केलेल्या आहे. आणि म्हणूनच हे ॲप बंद होणं गरजेचंच होतं. जो जो निर्णय narendra modi सरकार यांनी घेतलेला आहे त्याचं मनापासून स्वागत आहे. मोदी हैं तो मुमकिन है. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. लक्षात ठेवा, मोबाईलचा वापर करत असताना आपण प्रत्येक ॲपला परमिशन देत जात असतो. या परमिशन देत असताना आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, थोडी काळजी घेतली पाहिजे. मुळात अशा परमिशनच आपण द्यायला नाही पाहिजे, कारण आपली माहिती ही दुसऱ्याकडे ट्रान्सफर होण्याचा हा एक मार्ग आहे. यातून डिजिटल फ्रॉड्स होतात हे अनेक वेळा उघड झालेलं आहे. तेव्हा मोबाईल वापरत असताना आजच्या या डिजिटल युगामध्ये थोडी काळजी घ्या, सतर्क राहा आणि सावध राहा, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. जाता जाता पुन्हा एकदा विनंती मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये रुग्णांची औषधं आणि त्यांच्या नातेवाईकांची सोय सुविधा, जेवणाची आणि इतर गोष्टींची आपण करायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला लवकरच एक दिवस त्या रुग्णांसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी गोड जेवण द्यायचं आहे. त्यांचंही तोंड गोड करूया बाप्पाच्या आगमनाच्या या सगळ्या पार्श्वभूमीवर. तर तो दिवस कोणता असावा?
ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा ही नम्र विनंती. मित्रांनो, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून तिथे लोक येतात. अनेकांकडे वडापाव खाण्यासाठी सुद्धा दहा रुपये नाही येत हो, चहा पिण्यासाठी पाच रुपये सुद्धा नसतात. ही वस्तुस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे. कुठेतरी पोतं टाकलेलं असतं आणि ते बोचकं जे आणलेले गावाकडून ते डोक्याखाली घेऊन किंवा खेटर डोक्याखाली घेऊन झोपलेली लोकं तिथे बघायला मिळतात आपल्याला. आतमध्ये त्यांचा रुग्ण असतो आणि बाहेर ह्यांची अशी ससे होलपट चालू असते. वाईट वाटतं हे सगळं बघून आणि कुठेतरी असं वाटतं की आपण समाजाचा एक घटक आहोत, समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, या कर्तव्य भावनेतूनच यांच्यासाठी काहीतरी करूया आणि म्हणूनच आपण हा संकल्प सोडलेला आहे आणि कर्तव्य बजावणं सुरू केलेलं आहे. विनंती आहे या सत्कर्मामध्ये भरभरून प्रतिसाद द्या आणि एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, दिल्यानंच वाढतो हो प्रेम, सन्मान आणि समाधान. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते नक्की द्या. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून तो आम्हाला Whatsup ला नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला याचा रीतसर ट्रॅक ठेवता येईल. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये स्वाभिमानी हिंदू परिवार वाढवण्यासाठी मदत करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा, सावध राहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.